वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार सर्वांना, क्रांतिकारी जय बिरसा. मी डॉक्टर चंद्रशेखर बाजीराव खोकले, आदिवासी युवक कल्याण संघ उपाध्यक्ष, आपल्याला आवाहन करतो की येत्या 30 तारखेला, 30 सप्टेंबर 2024 रोजी ठीक 11 वाजता कौठा फाटा येथे आपल्याला सर्वांना रास्ता रोको आंदोलन करायचं आहे. त्यानिमित्त सर्व आदिवासी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने तिथे येऊन आपली उपस्थिती दर्शवायची आहे आणि आपल्याला शांततेत हा रास्ता रोको करायचा आहे. त्यातील त्या आंदोलनातील प्रमुख मागण्या असतील, धनगर आणि धनगड हे आपल्या आदिवासी जमातीमध्ये समावेश करण्यात येऊ नये. ते सरकारने जे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जी समिती स्थापन केली आहे, ती समिती तात्काळ रद्द करावी आणि यानंतरही अशी कोणतीही जमात आमच्या आदिवासी जमातीमध्ये समावेश करण्याच्या भानगडीत पडू नये, हा आमचा सरकारला धमकीवजा इशारा राहील. आणि यानंतरही असंच जर करण्यात आलं, GR काढण्यात आले, तर यापेक्षाही तीव्र अशा स्वरूपाचे आंदोलन यापुढेही होतील आणि त्याचा रोष सरकारला पत्करावा लागेल. जय बिरसा, जय भीम, जय शिवराय.